ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर होम प्लॅटफॉर्म सुरुवातीपासून कायमच वादात सापडलाय. आता पुन्हा एकदा या होम प्लॅटफॉर्मच्या उद्घाटनावरून वाद होण्याचे चिन्ह निर्माण झालेत. आज महाविकास आघाडीने आक्रमक होत अर्धवट रेल्वे प्लॅटफॉर्मच्या उद्घाटनास विरोध करत आंदोलन करण्याचा इशारा रेल्वे प्रशासनाला दिलाय. येत्या चोवीस तारखेला होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन करण्यात येणार असल्याची चर्चा सध्या शहरात सुरू आहे. मात्र अजूनही होम प्लॅटफॉर्मचं अनेक काम अपूर्ण असताना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून उद्घाटन करण्याचा घात घातला जात असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलाय. त्यामुळे आता पुन्हा एकदा होम प्लॅटफॉर्मवरून वाद होण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत.
आमची भूमिका स्पष्ट आहे, होम प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण करा आणि मग त्याचं उद्घाटन करा. आत्ता पाहणी केल्यानंतर निदर्शनास आलं की प्रचंड कामं यात बाकी आहेत, कमीत कमी तीन ते सहा महिने या कामाला लागू शकतात. आणि अशा ह्याच्यामध्ये निव्वळ लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विद्यमान खासदार याचा उद्घाटनाच्या तयारीत आहेत. उद्घाटनाचा घाट घातलेला आहे, तो हाणून पाडावा यासाठी महाविकास आघाडीच्या आम्ही तिन्ही पक्षाचे अध्यक्ष, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आलो आहे. आम्ही स्टेशन मास्तरांना निवेदन दिलं, डी आर एमला निवेदन दिलं आहे आणि सांगितलं की चोवीस तारखेचा जो कार्यक्रम आहे आपण हा रद्द करावा, काम पूर्ण करा आणि नंतर त्याचं उद्घाटन करा. त्या उद्घाटनाच्या वेळेस आम्हीसुद्धा तुम्हाला सहयोग करू.
बरं, समजा याला विरोध डाव डावलून जर उद्घाटन झालं तर काय भूमिका राहील?
आम्ही आम्ही जर समजा यांनी असा विरोध असतानासुद्धा आणि काम अपूर्ण असतानासुद्धा जर उद्घाटनाचा घाट घातला तर आम्ही निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी निदर्शने करू, काळे झेंडे त्यांना दाखवून त्यांचा निषेध करू आणि त्यानंतर जे काय होईल त्याला रेल्वे प्रशासन आणि विद्यमान खासदार हे जबाबदार मंडळी असतील.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.